आंबा हे फळांचा राजा म्हणून ओळखले जाते. याला भारतात आणि अनेक देशांमध्ये विशेष महत्त्व आहे. आंब्याचे महत्त्व आणि उपयोग खालीलप्रमाणे आहेत. 1. आरोग्य आणि पौष्टिक महत्त्व. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करते आणि शरीराला संक्रमण आणि आजारांशी लढण्यास सक्षम बनवते. पचनसंस्थेचे आरोग्य. आंब्यामध्ये फायबरचे प्रमाण अधिक असते, ज्यामुळे पचनसंस्था निरोगी राहण्यास मदत होते. हे बद्धकोष्ठते सारख्या समस्यांवर आराम देते. तसेच आंब्यामध्ये असलेले अमायलेज एन्झाईम्स अन्न पचवण्यास मदत करतात. डोळ्यांचे आरोग्य. व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असल्याने आंबा डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि दृष्टी सुधारण्यास मदत करतो. त्वचेचे आणि केसांचे आरोग्य. आंब्यातील व्हिटॅमिन ए, सी आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला हायड्रेट ठेवण्यास, सुरकुत्या कमी करण्यास आणि केसांच्या वाढीसाठी व त्यांना चमकदार बनवण्यासाठी मदत करतात. हृदयाचे आरोग्य. आंब्यामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असल्याने ते रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि कोलेस्ट्रॉल कमी करून हृदयाशी संबंधित समस्या दूर करण्यास मदत करते. अँटीऑक्सिडंट्स. आंब्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स कर्करोगाचा धोका कमी करण्यास मदत करतात. व रक्तातील साखर नियंत्रण. काही अभ्यासानुसार आंबा रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करू शकतो, परंतु मधुमेहाच्या रुग्णांनी याचे सेवन करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. शरीरातील उष्णता कमी करते. आंब्याच्या सेवनाने उन्हाळ्यात शरीरातील उष्णता संतुलित राहते. 2. विविध उपयोग. खाण्यासाठी आंबा पिकल्यावर थेट खाल्ला जातो. याशिवाय त्याचा रस काढून आमरस पुरी, चपाती किंवा भातासोबत खाल्ला जातो. पेय. आंब्यापासून मिल्कशेक, ज्यूस आणि पन्हे कच्च्या आंब्याचे बनवले जातात. पन्हे उष्माघातापासून संरक्षण देते. मिठाई आणि पदार्थ. आंब्याचा उपयोग आईस्क्रीम, सरबत, मुरंबा, आंबा पोळी, लोणचे आणि इतर अनेक गोड पदार्थांमध्ये केला जातो. औषधी उपयोग. कच्चा आंबा. कच्च्या आंब्यात दाह कमी करणारे, अपचन दूर करणारे आणि रक्तपित्तावर उपयुक्त गुणधर्म असतात. आंब्याची कोय. आंब्याच्या कोयमध्ये असलेले फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. हे डायरिया, लूज मोशन, मधुमेह आणि वजन कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. आंब्याच्या कोयपासून काढलेले तेल केस आणि त्वचेसाठी फायदेशीर आहे. आंब्याची पाने. आंब्याची पाने देखील औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असतात. ती रक्तदाब नियंत्रित करण्यास, केसांच्या समस्यांवर उपाय म्हणून केस मजबूत आणि चमकदार बनवणे, त्वचेच्या आरोग्यासाठी आणि जळजळ कमी करण्यासाठी वापरली जातात. आयुर्वेदानुसार आंब्याची पाने त्यांच्या उपचारात्मक शक्तींसाठी हजारो वर्षांपासून वापरली जात आहेत. आंब्याचा मोहोर फुले. आंब्याचा मोहोर वात, मलावरोधक, खोकला आणि कफावर गुणकारी मानला जातो. इतर उपयोग. आंब्याच्या लाकडाचा उपयोग फर्निचर आणि इतर वस्तू बनवण्यासाठी केला जातो. 3. सांस्कृतिक आणि आर्थिक महत्त्व. राष्ट्रीय फळ. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. धार्मिक महत्त्व. आंब्याचे झाड आणि पाने हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जातात. अनेक धार्मिक समारंभांमध्ये आणि शुभ प्रसंगांमध्ये आंब्याच्या डहाळ्या, पाने सजावटीसाठी वापरल्या जातात. हे समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. आर्थिक महत्त्व. भारत हा जगातील आंब्याचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे. आंब्याची लागवड शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आर्थिक स्रोत आहे. भारतात आंब्याच्या जवळपास 1300 जाती आहेत, ज्यापैकी 25 ते 30 जाती व्यापारीदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. हापूस, केसर, दशेहरी, लंगडा, तोतापुरी या काही प्रसिद्ध जाती आहेत. आंबा लागवडीतून चांगला नफा मिळतो आणि निर्यातक्षम फळे असल्याने परकीय चलन मिळण्यासही मदत होते. थोडक्यात, आंबा केवळ एक स्वादिष्ट फळ नाही, तर तो पोषण, आरोग्य, संस्कृती आणि अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा आहे.
धन्यवाद. Please like, share, subscribe and comment. Thank you.